नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत सप्टेंबर महिन्यात जन्मलेल्या लोकांविषयी. म्हणतात ना, जन्ममहिना आपल्या स्वभावावर, विचारांवर आणि जीवनशैलीवर खूप मोठा प्रभाव टाकतो. चला तर मग जाणून घेऊया सप्टेंबरमध्ये जन्मलेले लोक कसे असतात, त्यांचे गुण, दोष आणि खास वैशिष्ट्ये कोणती. बुद्धिमत्ता आणि विश्लेषण शक्ती. सप्टेंबर महिन्यात जन्मलेले लोक खूप बुद्धिमान असतात. त्यांची स्मरणशक्ती तीव्र असते आणि ते प्रत्येक गोष्टीचे बारकाईने विश्लेषण करतात. हे लोक पटकन निर्णय घेत नाहीत, तर शांतपणे विचार करून योग्य तो मार्ग निवडतात. त्यामुळे त्यांना सगळीकडे सन्मान मिळतो. परफेक्शनिस्ट स्वभाव. या महिन्यात जन्मलेले लोक परफेक्शनिस्ट म्हणजेच परिपूर्णता साधणारे असतात. कामात थोडीशी चूक सुद्धा त्यांना चालत नाही. ते प्रत्येक गोष्ट नीटनेटकी, सुंदर आणि व्यवस्थित व्हावी याकडे लक्ष देतात. याच गुणामुळे ते जीवनात खूप पुढे जातात, पण कधी कधी इतरांना ते जास्त काटेकोर वाटतात. निसर्ग आणि शांततेवर प्रेम. सप्टेंबरचे लोक निसर्गाशी एकरूप झालेले असतात. हिरवीगार झाडं, फुलं, पक्षी यांच्यात राहायला त्यांना खूप आवडतं. ते शांत, संयमी आणि प्रसन्न स्वभावाचे असतात. कुठेही गोंधळ किंवा तणाव असेल तर हे लोक शांतपणे तो प्रसंग हाताळतात. मैत्री आणि नाती. या महिन्यात जन्मलेले लोक खूप चांगले मित्र असतात. त्यांच्यावर विश्वास ठेवला तर ते नातं आयुष्यभर जपतात. मैत्रीत प्रामाणिकपणा, कुटुंबात आपुलकी आणि नात्यात विश्वास ठेवणे हे त्यांचे सर्वात मोठे वैशिष्ट्य आहे. काम आणि करिअर. सप्टेंबरमध्ये जन्मलेले लोक कामात खूप मेहनती असतात. व्यवस्थापन, अध्यापन, लेखन, वैद्यकीय सेवा, संशोधन अशा क्षेत्रात त्यांना विशेष यश मिळतं. ते जिथे काम करतात तिथे शिस्त, नियम आणि प्रामाणिकपणा कायम ठेवतात. आरोग्याबद्दल जागरूक. हे लोक स्वतःच्या आरोग्याकडे खूप लक्ष देतात. आहार, व्यायाम आणि दिनचर्या नीट पाळण्याची त्यांची सवय असते. तरीही कधी कधी अतिविचारांमुळे त्यांना मानसिक ताण येऊ शकतो. त्यामुळे त्यांना मन शांत ठेवणे खूप गरजेचे असते. प्रेम आणि भावना. सप्टेंबरचे लोक मनाने खूप संवेदनशील असतात. प्रेमात ते खरे, निष्ठावंत आणि समर्पित असतात. त्यांचं प्रेम एकनिष्ठ असतं, पण त्यांना खोटेपणा किंवा फसवणूक अजिबात सहन होत नाही. दोष आणि आव्हाने. जरी हे लोक गुणी असले तरी त्यांच्यात काही कमतरताही असतात.
ते कधी कधी अतिविचार करतात, प्रत्येक गोष्टीत बारकावे शोधतात. परफेक्शनिस्ट स्वभावामुळे त्यांना स्वतःवर आणि इतरांवरही जास्त दडपण आणावे लागते. त्यामुळे रिलॅक्स राहणे त्यांच्यासाठी गरजेचे आहे. भविष्य आणि यश. सप्टेंबर महिन्यात जन्मलेले लोक आयुष्यात स्थिरता शोधतात. ते कष्ट, प्रामाणिकपणा आणि योग्य नियोजनाने पुढे जातात. त्यांच्या संयम आणि चिकाटीमुळे त्यांना जीवनात यश नक्कीच मिळतं. म्हणजेच मित्रांनो, सप्टेंबरमध्ये जन्मलेले लोक हे बुद्धिमान, संवेदनशील, मेहनती आणि प्रामाणिक असतात. त्यांच्या जीवनात नाती, विश्वास आणि प्रामाणिकपणाला फार मोठं स्थान असतं. जर तुमचा जन्म सप्टेंबरमध्ये झाला असेल तर तुम्ही खरंच भाग्यवान आहात. व्हिडिओ शेवटी प्रेक्षकांना प्रश्न विचारावा. तुमचा जन्म कोणत्या महिन्यात झालेला आहे आणि तुम्हाला सप्टेंबरमध्ये जन्मलेल्या लोकांमध्ये हे गुण दिसतात का? कमेंटमध्ये नक्की सांगा.